पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय. जय श्री राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
Shriram Janmabhoomi trust व विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने पंढरपूर येथील वारकरी संप्रदायासह आमंत्रण आले आहे. जगद्गुरू तुकोबारायांच्या भूमिकेनुसार श्री विठ्ठलाची व वारकरी संप्रदायाची भेट म्हणून मर्यादा पुरुषोत्तम श्री रामराय श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे अखिल विश्वाच्या हितासाठी मागणी केलेले पसायदान दिले जाणार आहे. तेव्हा या जगभरातील लोकांना आचार विचारांचा विश्वशांतीचा संदेश या निमित्ताने गेला पाहिजे. या निर्मळ हेतूने वारकरी सांप्रदायिक पाईक संघाचे संस्थापक देवव्रत राहणा महाराज वासकर, राष्ट्रीय अध्यक्ष विठ्ठल महाराज चौरे, कार्याध्यक्ष चैतन्य महाराज देहूकर व प्रदेशाध्यक्ष रामकृष्ण हनुमंत महाराज वीर यांच्या संकल्पनेतून हे पसायदान मराठी ओवी रूपासह हिंदी, इंग्रजी व संस्कृत या भाषेत ह ब प यशोधन महाराज साखरे यांच्याकडून व जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ परमसंगणक निर्माते डॉक्टर विजय भटकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाषांतरित करून घेत हे पसायदान चांदीच्या पत्र्यावर कोरून देण्याची संकल्पना आहे. मात्र अल्प कालावधी उपलब्ध असल्यामुळे सध्या हे पसायदान ऑफसेट प्रिंटिंग करून त्यास आकर्षक सोनेरी रंगाची चौकट बसवून तयार करण्यात आले आहे. आज अयोध्येस प्रयाण करण्यापूर्वी सर्व महाराज मंडळींनी मंदिरात जाऊन हे पसायदान श्री विठ्ठल रुक्मिणी व श्री संत चोखोबाराय, श्री संत नामदेव महाराज, दास मारुती यांच्या चरणास लावून आशीर्वाद घेतले. यावेळी सर्व श्री ह ब प चैतन्य महाराज देहूकर, मुरारी महाराज नामदास, रघुनाथ कबीर महाराज, बाहूसाहेब गोसावी महाराज, भरत अलिबागकर महाराज, ज्ञानेश्वर तारे महाराज, रामकृष्ण वीर महाराज, केदार महाराज, नामदास इत्यादी उपस्थित होते. दिनांक वीस रोजी अयोध्येस पोहोचत राम मंदिर ट्रस्टकडे वारकरी संप्रदायातील प्रमुख महाराज मंडळींच्या उपस्थितीत हे पसायदान तसेच पवित्र तुळशीची माळ, तुळशीमध्येच बनवलेले सीताराम विशेष मंगळसूत्रही भेट दिले जाणार आहे. यावेळी ह ब प रामकृष्ण हनुमंत महाराज वीर, प्रदेशाध्यक्ष वारकरी सांप्रदायिक पाईक संघ यांनी पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
राम मंदिरामध्ये ज्ञानोबारायांनी लिहिलेलं पसायदान चार भाषेमध्ये संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेमध्ये तयार करून ते पांडुरंगाच्या पायाला लावून आम्ही आज या ठिकाणी अयोध्येला प्रस्थान करत आहोत. आणि लवकरच या ठिकाणी ही विश्वशांतीची प्रार्थना म्हणून जाहीर व्हावी आणि राम मंदिर हे राष्ट्रमंदिर असल्यामुळं जगभरामध्ये या पसायदानाचा प्रसार होईल हा आम्हाला विश्वास आहे. आणि या निमित्तानं ही भेट घेऊन आम्ही आज रामरायाकडे प्रस्थान करत आहोत.